हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? काय आहे?
पार्सल.
पार्सल आहे? कोणाचं पार्सल आहे?
माझं.
माहिराचं पार्सल आहे की माझं आहे?
माझा.
चला, तर हा ड्रेस मी माहिरासाठी मागवलेला आहे मिशोवरून. हा आहे माहिराचा गरबा ड्रेस. याचे रील्स आणि फोटोज लवकरच तुम्हाला बघायला मिळतील. तर चला बघूया की कसा आहे. चला ये माहिरा, आपण ओपन करायचं.
घालून बघायचं.
घालून बघायचं माहिराला. बस नाही इकडे. नाही.
असं उभं घालून.
ठीक आहे. वाव, मस्त, काय छान आलेलं आहे. आता आपण फॅब्रिक आणि बाकी कलर.
मला पाहू दे ना. वाव.
इकडे बघून बोल, सांग त्यांना कसं आहे. वाव, खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अमेझिंग. वाव, खूपच सुंदर. हे बघा, ही लेस, हे पॅच.
हे ब्लाऊज, ब्लाऊज, हे ब्लाऊज.
हो, एक मिनटं बेटा. आणि ही दोन कॉम्बिनेशनमध्ये आहे, एक हे बांधणीमध्ये आणि प्लेन. अमेझिंग आहे. हे बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर आहे.
ही ओढणी.
मला तर खूप आवडला, खूप आवडला मला. आणि हे बघा, ही आहे याची ओढणी, ज्याला ही अरे उलटा आहे. हां, हे बघा वेगळा. ही याची ओढणी आहे जी खूप सुंदर आहे. सिम्पलशी अशी बॉर्डर आहे याला आणि छान आहे, मस्त आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. मायराला आवडतं असं सॉफ्ट फॅब्रिक. एकदम सॉफ्ट आहे ओढणी. हे बघा, फॅब्रिक बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट. आणि ही लेस आहे लागलेली याला. खूप सुंदर आहे, एकदम छान आहे. आणि याचं ब्लाऊज दाखवते आहे. तर हे आहे याचं ब्लाऊज. हे बघा, समोर एक आहे आणि या आहे स्लीव्ज. थोड्या मोठ्या आहेत, 3/4, म्हणजे त्यांनी तर एल्बोपर्यंत दिलेल्या होत्या. तर या आहे स्लीव्ज ज्या खूप सुंदर आहेत आणि सॉफ्ट आहे, रेऑनमध्ये आहे फॅब्रिक. आणि ही लेस आणि हे असं बांधणीमध्ये याची बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, असं आहे हे सुंदरसं ब्लाऊज आपलं.
इथे पण त्यांनी छान अशी बॉर्डर दिलेली आहे. आणि हे बघा, हा आहे सिम्पल मागचा गोल गळा आणि सिम्पल आहे, काही झिप किंवा हुक वगैरे नाही आहे. मला वाटतं हे असंच घालायचं आहे. तर मी हा मागवलेला आहे 3 इयर्सचा, पण अमेझिंग क्वालिटी आहे, सुपर आहे, सुपर, एकदम मस्त. काय करते माहिरा?
घडी.
घडी करते?
हो.
अगं आपल्याला घालून बघायचं आहे ना.
नाही, नाही घालायचं.
नाही घालायचा? मग आपण चेक कसा करायचा तुला होतो की नाही?
नाही, नाही, हे नाही घालत, फक्त तेच घालते.
हो, तर ब्लाऊज आणि हे स्कर्ट घालायचं आणि त्याच्यानंतर मग ओढणी घ्यायची, मग दिसेल आपल्याला माहिरा केला होतो की नाही होत.
ही ओढणी, ही नाही, ही नाही ओढणी.
नाही, ही नाही आहे ओढणी.
हे काय? हे काय काय?
ते खालचं आहे बेटा. चला आपण ट्राय करू का आता? चला आपण ट्राय करू आता. आवडला तुला?
हो.
चला ओके, ट्राय करायचं आता.
हा.
कुठला कलर आहे ओढणीचा?
रेड.
अरे वा, असं घालावं लागते का तुला?
असे घालायला लागते. हो. हे ना गरबाचा असतो.
आ गरबा, अरे बापरे, पिल्लूला केवढं कळते. गरबाचा आहे बेटा हा ड्रेस?
हो.
हो काय?
हा ना गरबाचा आहे. हा पण गरबाचा.
वाव. हा.
हा पण गरबाचा.
हा.
आता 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 तू.
चला ट्राय करायचं का पिल्लू?
हो.
हां ओके. एक मिनिट.
मॅचिंग.
ये बेटा, ये, मी बदलून देते पटापट.
बदलू? बदलू?
चेंज करून देते.
मीच करते. मम्मा घालून दे ना कपडे हे वाले.
तुला नाही घालतायत?
मला नाही घालता.
नाही.
हे काय? मला नाही घालता येत ना.
थोडं लूज होतंय ब्लाऊज.
काय घालून दे ना.
रेडीमेड असल्यामुळे थोडंसं एवढं चालतं कमी जास्त, पण छान बसला एकदम, म्हणजे एकदम मस्त.
काय घालून दे ना हे. अरे हे असं नाही.
आणि ही आहे माहिराची ओढणी आणि ही आहे पूर्ण लुक माहिराचा.
मम्मा, गरबाची दांडी दे ना, गरबाची दांडी.
हा मला 5-7 वनला. हो बेटा, मी काढून देईल. मी मला शोधावं लागेल ते कुठे ठेवलेलं आहे.
अरे शोध ना.
हो, शोधून देते ना बाळा आता, नाहीतर मग आपल्याला नवीन आणावं लागेल. मागे पलट पिल्लू, मागे पलटून दाखव. हे बघा, हे आहे मायराचं फायनल लुक. अच्छा, इकडे ना झिप दिलेली आहे ॲक्च्युली. हे बघा, ही झिप दिलेली आहे त्यांनी इथे. येस, या साईडला झिप दिलेली आहे, पण मायराला इतकी काही गरज नाही आहे, तर झिपची काही आवश्यकता पडणार नाही मायराला, कारण की ऑलरेडी लूज आहे.
मम्मा, गरबा शोध ना, शोध. अरे खाली उचलून दे ना, खाली उचलून दे.
उतरून देऊ तुला खाली?
हा, उचलून दे ना, उचलून दे ना.
थांब.
मम्मा, गरबा शोध ना, माझा गरबा शोध. गरबा म्हणजे दांडी काय शोध करणार?
काय शूट करू? हे शूटच तर करते आम्ही.
अरे नाही ना,
काय शूट करू?
काय हवं शूट करणं?
तू गोल फिरून दाखव, मग शूट करते. गोल फिर, स्माईल स्माईल कर ना मग.
शूट करणं काय?
आवडला तुला ड्रेस? अरे वा, किती सुंदर, किती गोड दिसते पिल्लू, एकदम छान दिसते.
आता काढायचं.
काय करते?
मुंबई.
<laughs> मी घाबरले बाबा, मी घाबरले या भोंग्याला.
का बरं? का बरं घाबरली?
तू भूत झाली आहे म्हणते ना, तू ओढणी घेतली ना म्हणून मी घाबरली. चला चेंज करायचं का पिल्लू? मग आपण जाऊ ना गार्डनमध्ये, मग तेव्हा छान तुला रेडी करून देईल ना मी. ओके. <laughs> दिसतंय मला, तू दिसते. काय आहे हे? काय आहे?
असे टिकून घ्या ना.
ठीक आहे. तर मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते. तर चला मी दाखवते की मी काय बनवत आहे. तर काल आम्ही सांबारवडा बनवलेला होता, तर त्याच्यामध्ये काही पीठ म्हणजे त्याचं बॅटर उरलेलं आहे, पीठ नाही त्याचं बॅटर उरलेलं आहे.
पीठ.
तर त्याचंच आपण काहीतरी बनवणार आहोत. ते काय बनवणार आहोत तर चला मी
आता आपण ते काहीतरी बनवणार आहोत, मग आपण ते खाऊन घेऊ.
हां हो, तर काय बनवते मी, तर चला.
मम्माला आवा बनवता.
येस.
मम्मा.
तर चला मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे.
मामा गोड गोड बनवत आहे.
नाही, तिखट बनवत आहे, थोडासा आंबट गोड तिखट असं.
नाही.
खाशील ना तू?
नाही, मला नाही आवडत तो.
नाही आवडत? तुला काय आवडते मग?
मला मला फक्त गोड हवा.
तुला गोड आवडतो?
हा.
अच्छा.
गोड हवा बनव.
मी छान काहीतरी बनवते ना, आवडेल तुला.
हा.
बनवायचं का?
हा.
चला तर मग माहिरा, तू हेल्प करशील मला?
हा, करीन ना.
करशील ना?
हा.
काय करशील मग? हेल्प म्हणजे काय करशील एक्झॅक्ट?
कांदा, मसाला, मीठ, तिखट, भाजी, अजून
हम्म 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 हम्म. याचं काय करशील तू?
काजू बदाम.
हां, याचं काय करशील पण तू याचं काय करून देशील मला?
अजून
हम्म?
आई, तू माझ्या हाताला चटका लागते, तू कर.
अच्छा. <laughs>
मी तुला विचारत आहे.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, मी करते.
विचारत आहे.
चालेल चालेल, तू बघ फक्त हं. आणि केलं की खा मग. ठीक आहे, चालेल.
अजून काय बनवू आपण?
काय बनवू?
अजून काय टाकू आपण त्याच्यात?
हम्म हम्म हम्म. सांग. हम्म
अजून अक्रोड.
हम्म हम्म. <laughs> चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आता अजून किसमिस.
आज रेसिपी शूट करायची होती म्हणून मॅडमला झोपायचंच नव्हतं, अजिबात झोप नव्हती तिला. फक्त 15 मिनटं वगैरे झोपलेली होती आणि मला पण रेसिपी शूट करायची आहे म्हणून माझ्यासोबत सोबतच होते. मी म्हटलं चला ठीक आहे, आज मायरासोबतच रेसिपी आपण शूट करू. तर तिला खूप आवडते या सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणून मी म्हटलं चला आज सोबत करू तर खूप मज्जा येईल. तर सगळ्यात पहिले एक कांदा घ्यायचा, एक टोमॅटो घ्यायचा मीडियम साईजचा, थोडासा अद्रक लसूणची म्हणजेच आलं लसूणची पेस्ट
याच्यात टाक ना.
नाही बेटा, त्यात नाही, थांब, दुसऱ्या ह्याच्यात टाकतो आपण.
आणि थोडीशी कोथिंबीर हे घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिले तर टोमॅटोची एका प्युरी करून घ्यायची, कांदा छान बारीक कट करून घ्यायचा.
दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊ ते.
याच्यामध्ये तुम्ही गाजर आणि प्लस बटाटा आपण बारीक कापून टाकू शकता, जसं मी कांदा जेवढा बारीक
मम्मी लागते. मम्मी टाकते.
तिखट आहे बेटा कांदा, नाही टाक.
कापलेला आहे याप्रमाणे, पण माझ्याकडे नव्हतं तर मी नाही टाकलं.
आणि टमाटर.
आणि बटाटा टाकला आणि मला आवडत नाही म्हणून मी बटाटा ॲड नाही केला त्यामध्ये.
टमाटर नसते तिखट.
तर छान मस्त असा बारीक कांदा कट करून घेतला आणि टोमॅटोची मी प्युरी केली.
मग मी टाकीन का टमाटर त्याच्यात?
नाही, तुझे हात खराब होतात, मी टाकते.
आणि सगळ्यात पहिले तर हा सगळ्या कांद्याचं हे समोरचं आहे ना, हे पहिले काढून टाकायचं आणि छान छोटे छोटे पीस करायचे आहे, म्हणजे छान फाईन पेस्ट होते याची. आणि मग त्यानंतर छान जे सांबारवडा आहे आपलं, त्याचं जे बॅटर आहे जे मी ऑलरेडी करून ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी फक्त जिरा आणि मीठ ॲड केलेलं होतं. तर ते आपल्याला सगळं छान फेटून घ्यायचं आहे. जितकं फेटाल ना, म्हणजे कमीत कमी 5 मिनटं तरी फेटा, म्हणजे छान हलकं होतं पीठ. आणि त्यानंतर मग छान छोटे छोटे असे जसं आपण पकोडे तळतो त्याप्रमाणे याला हे तळायचं आहे. गोल गोल आकारामध्ये दिसायला छान दिसतं म्हणून, अदरवाईज कुठल्याही शेपमध्ये, पण छोट्या साईजमध्ये तळायचं आहे. तर आता या रेसिपीचं नाव आहे रस्सम वडा. तर हा रस्सम वडा कसा आहे मी सांगते तुम्हाला. तर छान याचे छोटे छोटे असे गोल्डन होतपर्यंत, म्हणजे छान सोनेरी रंग येतपर्यंत याला छान तळून घ्यायचे आणि कमी कमी टाकायचे, म्हणजे चिटकणार नाही. तर मी याला छान मस्त गोल्डन होतपर्यंत तळून घेते. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, म्हणजे आतून कच्चे पण राहायला नको आणि खूप डार्क पण व्हायला नको. बस गोल्डन कलर येतपर्यंतच आपल्याला यांना छान तळायचे आहे. आणि हे तळून घेतलं मी आणि याच्यानंतर बनवायचं होतं मला रस्सम, म्हणजेच याची जी ग्रेव्ही आहे ती जसं आपण सांबार वड्यासाठी म्हणजे डाळीचं फोडणी घालतो, त्यात कांदा, टोमॅटो आणि बाकी चिंचेचा कोळ वगैरे टाकतो, हे थोडंसं डिफरंट आहे. याच्यामध्ये आपण डाळ यूज करणार नाही आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी कढई घेतली, त्यामध्ये थोडं तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, बारीक चिरलेला कांदा घातला आणि थोडी अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि त्यानंतर टाकली एक जे टोमॅटोची मी प्युरी केलेली होती ती ॲड केली. याला छान असं शिजू द्यायचं, मऊ होऊ द्यायचं आणि मग तेल सुटतपर्यंत याला थोडंसं शिजवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपले बेसिक मसाले, तिखट, मीठ, धनिया पावडर वगैरे जे आपण घालतो ते, आणि हां आठवणीने थोडासा सांबार मसाला घालायचा एखाद चमचा, आणि चिंचेचा कोळ आणि गूळ जसा आपण रस म्हणजे सांबारमध्ये टाकतो सेम तसंच, फक्त यामध्ये आपण डाळ ॲड नाही करणार आहोत. याच्यामध्ये फक्त कांदा टोमॅटो हीच प्युरी राहणार आहे. तर छान मस्त असं तेल सुटू द्यायचं आणि मग थोडं गरम झालं की त्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी आपण खूप जास्ती नाही टाकायचं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे असेल, म्हणजे मीडियम की फक्त ते वडे बुडले पाहिजे एवढंच. आणि छान पाण्याला उकळी आली की हे वडे जे आहे आपल्याला टाकायचे आहे आणि मीठ ॲड करायचं आहे as per your taste, जेवढं तुम्ही खाता. तिखट पण तसंच, मी माहिराच्या हिशोबाने केलं होतं तर खूप जास्त तिखट नव्हतं केलं, नॉर्मल केलेलं होतं. आणि हे वडे टाकायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक 2-3 मिनटं वगैरे शिजवून घ्यायची याला, म्हणजे या पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर छान मस्त 1-2 मिनटं झाकून ठेवायचे आणि हे सर्व करायचे. इतके छान लागतात हे, खूपच अमेझिंग लागतात. म्हणजे जर इन्स्टंट करायची असेल आपल्याला आणि आपल्याकडे आता आपल्याला डाळ शिजवायला, वरण व्हायला वेळ नाही आहे, कुकर थंड व्हायला, तर हे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तर खूप अमेझिंग आहे, माहिराला खूप खूप आवडली. हा रस्सम वडा आपला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.